जय शिवराय, जय ज्योती, जय भीम, जय जवान, जय किसान. मित्रांनो, सकाळपासून पाऊस आहे, त्याच्यामुळे आज आपला वावरात जायचा कार्यक्रम ठप्प झालेला आहे. त्यामुळे कसं आहे, निवांत आज इथं पोर्च खाली बसून हा व्हिडिओ घेत आहोत आणि व्हिडिओ महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला रिक्वेस्ट आहे की हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायलाच पाहिजे आणि आपल्या मित्रासोबत शेअरसुद्धा केला पाहिजे, कमेंटद्वारे आपलं मतसुद्धा मांडलं पाहिजे आणि लाईक करणं किंवा फॉलो किंवा सबस्क्राईब करणं हा तुमचा विषय आहे. मित्रांनो, पहिले हा व्हिडिओ पहा.
सातबारा कोरा झालाच पाहिजे. पीक विमा मिळालाच पाहिजे. पीक विमा मिळालाच पाहिजे. ई पीक पाहणी झालीच पाहिजे.
तर मित्रांनो, हे आहेत प्राध्यापक पंढरी पाटे, हे आमचे आपले कृषी मित्र आहेत आणि हा तरुण, हा युवक, हा आमच्या जिल्ह्यातला म्हणजे यवतमाळमधला एकमेव तरुण आहे जो कंटिन्यू शेतकऱ्याचा आवाज हा बुलंद करत असतो. सोशल मीडियावरच नाही तर जमिनीवर सुद्धा प्रत्येक अशा आंदोलनात सहभागी होऊन आंदोलन करत शेतकऱ्याचे जे काही प्रश्न आहेत, सामान्य माणसाचे जे काही प्रश्न आहेत, मजुराचे जे काही प्रश्न आहेत ते सतत मांडण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही त्यांची टाईमलाईन चेक करून पहा, तुम्हाला नक्कीच कळेल. मित्रांनो, झालं असं की काल परवा त्यांचा एक व्हिडिओ आला. व्हिडिओ असा होता की आमच्या जिल्ह्यातले जे मंत्री महोदय आहे डॉक्टर उईके साहेब, जे आदिवासी विभागाचे मंत्री आहेत, त्यांची आणि त्या या पंढरी पाटेची कुठंतरी भेट झालेली दिसते. आणि पंढरी पाटे काहीतरी एक समजा एक शेतकरी मित्र म्हणून, शेतकरी म्हणून त्या मंत्री महोदयाला काही सांगण्याच्या उद्देशाने शेतकऱ्यासंदर्भात किंवा सामान्य माणसाच्या संदर्भात काहीतरी त्यांना सांगण्याचा प्रयत्न करताना दिसते आहे, परंतु मंत्री महोदय चक्क त्यांना इग्नोर करताना दिसते. एवढंच काय तर एवढा सुशिक्षित माणूस, सुशिक्षित युवक, त्या युवकाला, त्या तरुणाला आमच्या इथले मंत्री महोदय एवढं काय इग्नोर करताना दिसते तर त्यांच्या कोण्या प्रश्नाचं उत्तर तर देण्याचं सोडा, परंतु त्यांच्यासोबतचं समजा जाताना जे आपण हस्तांदोलन करतो, सेकंड घेतो, हातात हात घेतो, ते सुद्धा नाही. म्हणजे समजून घ्या की शेतकऱ्याच्या संदर्भात, शेतकऱ्याच्या बाबत एवढी उदासीनता का आहे हे समजण्याच्या पलीकडला विषय होता. आणि मित्रांनो, आज 13 तारीख, 13 तारखेला म्हणजे आजच्या रोजी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस हे आमच्या यवतमाळमध्ये येणार होते, आले सुद्धा. परंतु याच पंढरी पाठेला, प्राध्यापक पंढरी पाठेला, या युवकाला काल पोलिसांनी डिटेन केलं. का केलं काही माहीत नाही, कारण त्यांच्या नावापुढं प्राध्यापक आहे. पहा तुम्ही त्यांची टाईमलाईन.
आणि एक क्वालिफाईड मुलगा, क्वालिफाईड तरुण, सुशिक्षित युवक नेहमी सतत तो शेतकऱ्याचे प्रश्न घेऊन रस्त्यावर असतो, सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतो. सोशल मीडियावरच नाही तर जमिनीवर आंदोलनात सुद्धा तो चेहरा मला दिसतोय. आणि मी तर म्हणेल की पंढरी पाटे हा एकमेव युवक आहे जो आमच्या यवतमाळ जिल्ह्यात, यवतमाळात, यवतमाळ शहरात, ग्रामीण भागासह शेतकऱ्यासाठी आपला आवाज उठवणारा मला सध्या तरी हा एकमेव व्यक्ती दिसतो. तर काय काय म्हटलं असतं, समजा आज फडणवीस साहेब आले, फडणवीस साहेब आमच्या यवतमाळला आले, जर कदाचित तो तिथपर्यंत पोहोचूच शकला नसता, कारण मुख्यमंत्र्याचा ताफा खूप मोठा असते, सामान्य माणूस त्यांच्यापर्यंत पोहोचणं कठीण गोष्ट आहे, शिवाय कार्यकर्त्यांच्या, बरोबर ना, किंवा अधिकारी वगैरे, तर हा कदाचित पोहोचलाही नसता तिथपर्यंत हा व्यक्ती. हे पंढरी पाटे आमचे मित्र आहेत, ते पोचलेही नसते तरी पण, आणि पोचलेच असते तर काय म्हटलं असतं फडणवीस साहेबांनी? हेच सांगितलं असतं की आमच्या शेतमालाला, शेतकऱ्याच्या शेतमालाला भावाचं पहा, सध्या अतिवृष्टी सगळीकडे आहे, शेतकऱ्याचं अतिवृष्टीनं खूप नुकसान झालेलं आहे, ई पीक पाहणीचा विषय आहे, विम्याचा विषय आहे, कर्जमाफीचा महत्त्वाचा विषय आहे. कुठेतरी हेच प्रश्न घेऊन कदाचित ते मुख्यमंत्री महोदयाच्या समोर गेले असते, है ना. पण एवढ्यानंच का एवढी दचक, का एवढी उदासीनता? एखाद्या आरोपीसारखं समजा, एखाद्या गुन्हेगारासारखं त्यांना डिटेन करणं, अटक करणं हे कितपत कितपत खरं आहे मित्रांनो? आणि शेतकऱ्याच्या बद्दल एवढी उदासीनता का हे कळत नाही या लोकांचं, नेमकं काय यांच्या मनात आहे, शेतकऱ्याविषयी एवढे हे लोक उदासीन काय? मित्रांनो, शेतकऱ्याचा, अहो मला एक सांगा तुम्ही, सरकार आपलं, मुख्यमंत्री आपले, जे कोणी मंत्री आहेत ते आपले, लोकप्रतिनिधी आपले, सरकारले तर आपण काय म्हणतो, सरकार मायबाप म्हणतो. मग आपलं दुखणं, आपल्या समस्या, आपल्या व्यथावेदना जर सरकारले आपण मायबाप सरकार म्हणतो, तर मग सरकार जर आपला आहे, प्रतिनिधी आपल्या आहे, यांच्याकडे नाही मांडाव तर मांडाव कुणाकडे?